नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION CLASSESमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. माझे मागचे तुम्ही तीन चार व्हिडिओ पाहिले असालच, मी लाईव्ह आले नव्हते. आजपासून मी मला जमेल तसं लाईव्ह लेक्चर तुम्हा सर्वांना देणार आहे. मागील आठवड्यात मी तीन चार व्हिडिओ टाकले होते Brain development scholarship परीक्षा इयत्ता दुसरीचे दोन हजार नऊ आणि दहा या प्रश्नपत्रिकेतील गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण मी दिले होते. आज आपण पाहणार आहोत Brain development scholarship परीक्षा दोन हजार अकरा. जे हे असं बुक आहे बघा, तुम्हा सर्वांच्या जवळ असेलच. या प्रश्नपत्रिका संचमध्ये मी प्रश्न दोन हजार अकरा या प्रश्नपत्रिकेतील गणित या विषयाचे स्पष्टीकरण आहे. चला तर बघू पहिला प्रश्न, सातशे अडतीस या संख्येतील आठ, सात आणि तीन या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज सातशे अडतीस आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी स्पष्टीकरण देताना सांगितलंच होतं की एकक, दशक, शतक या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज काढताना काय करायचं, एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आहे तीच संख्या राहते. दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत करताना गुणुले दहा करायचं आणि शतक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत करताना गुणुले शंभर करायचं. चला तर बघू मग आपण आधी पहिल्या यांची स्थानिक किमतीची बेरीज किती येते ते बघू. तर सातची सातशे येणार, आठची दशक स्थानी आहे म्हणून तीस आणि सॉरी तीस, तीनची तीस येणार आणि आठची आहे तशीच, म्हणजे हा एकक स्थानी आहे म्हणून यांची बेरीज करून बघू. आठ, तीन आणि सात म्हणजे आहे तीच संख्या आलेली आहे आपली सातशे अडतीसच, ऑप्शन क्रमांक दोन. दुसरा प्रश्न आहे सहाशे चौऱ्याण्णव ही संख्या अंकात लिहा म्हटले. खाली ऑप्शन दिलेले आहेत अक्षरात, चुकून झालेले आहे मिस्टेक. सहाशे चौऱ्याण्णव म्हणजे सहाशे चौऱ्याण्णव ही संख्या आहे तशीच दिलेली आहे. कदाचित त्यांना अक्षरात विचारायची असेल, चुकून अंकात झाले असेल तरी पण आपण बघू. सहा नऊ चार म्हणजे तीन अंकी संख्या असली की शंभर टक्के ती शे म्हणजे शतकातली शा असणार आहे. तर पहिला ऑप्शन आहे सहाशे ब्याण्णव, दुसरा आहे सहाशे चार, तिसरा आहे सहाशे एकोणपन्नास आणि चौथा आहे सहाशे चौऱ्याण्णव. चौथा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. तिसरा ऑप्शन बघा, तिसरा प्रश्न पाचशे सहा ही संख्या अंकात लिहा. परत आली शे म्हणजे शतक, पाचशे सहा फक्त सहा आहे म्हणजे ही संख्या आपली येणार आहे. ऑप्शन क्रमांक किती आहे बरं, एक आहे. चौथा प्रश्न आहे पाच हजार बरोबर किती दशक. पाच हजार बरोबर किती दशक विचारलेले आहेत. असे प्रश्न काढताना काय करायचं आपण, पाच हजारचं दशक काढताना दशक म्हणजे दहा, म्हणजे ह्याला आपण दहानं भागायचं. मग केव्हा कसं भागायचं, सोपी एक पद्धत, दोन पद्धती सांगते तुम्हाला. सोपी पद्धत कोणती, ही शून्य गेली, ही शून्य गेली, राहिले काय फक्त पाचशे. आपलं उत्तर पाचशे दशक हे देखील बरोबर असणार आहे. पुन्हा आपल्याला जर दुसरी पद्धत काय असणार आहे, दहानं ह्याला भागायचं किंवा दहानं गुणायचं, दहा एके दहा, दहा पाचशे पन्नास, राहिली ही शून्य आणि ही शून्य हिथं आपण उठून घेतली म्हणजे पाचशे. उत्तर दोन्ही पद्धतीने काढलं तरी आपलं उत्तर काय येणार आहे, पाचशे दशक. पण पाचशे दशक हे उत्तर बरोबर आहे का? पण आपलं हे चेक करण्यासाठी पुन्हा एकदा काय करायचं, पाचशे गुणुले दशक म्हणजे दहा याला गुणायचं. ह्या तीन शून्य आहे तशा करा घ्यायच्या खाली आणि पाच एके पाच म्हणजे पाच हजार. उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. जे पाच हजार बरोबर किती दशक आलं आपलं उत्तर पाचशे दशक. पुढचा प्रश्न बघू आपण पाचवा. मोठ्यात मोठे तीन अंकी आणि लहानात लहान तीन अंकी या संख्यांची बेरीज किती म्हटले. मी आहे याच्यावरचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, मोठ्यात मोठे तीन अंकी आणि लहानात लहान तीन अंकी, एक अंकी, दोन अंकी, तो तुम्ही पाहू शकता. चला पहिला बघू मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या आपली काय येणार नऊशे नव्याण्णव आणि लहानात लहान तीन अंकी म्हणजेच एक अंकी नऊ, दोन अंकी नव्याण्णव आणि तीन अंकी नऊशे नव्याण्णव. लहानात लहान तीन अंकी कोणती, एक अंकी पहिला कोणती, ए एक अंकी लहानात लहान एक येते. मोठ्यात मोठी दोन एक अंकी शंभर येणार, सॉरी मोठ्यात मोठी दोन अंकी दहा येणार आणि तीन अंकी शंभर येणार. म्हणून श नऊशे नव्याण्णव अधिक शंभर नऊ नऊ शून्य शून्य नऊ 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 अधिक शून्य नऊ आणि नऊ आणि एक दहा म्हणजे एक हजार नव्याण्णव ही आपली उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. सहावा प्रश्न आहे आठशे बहात्तर वजा पाचशे एकसष्ट. आठशे बहात्तर वजा पाचशे एकसष्ट. अशी गणितं मी तुम्हाला नेहमी सांगते की उभी मांडणीच करून सोडवत जा, काही चुकत नाही आपलं उत्तर. दोनमधून एक गेलं एक राहिलं, सातमधून सहा गेला एक राहिला, आठमधून तीन पाच गेले राहिले तीन, तीनशे अकरा. ऑप्शन क्रमांक आपला चौथा आहे बघा. सातवा प्रश्न बघू. जर एका वहीची किंमत नऊ रुपये असेल तर अशा प्रकारच्या अकरा वह्यांची किंमत किती? मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलं होते की एकाची किंमत देऊन जास्त वस्तूंची जेव्हा किंमत काढायची असते तेव्हा काय करायचं, गुणाकार करायचा. म्हणजे एका वहीची किंमत किती दिली आहे नऊ, गुणुले काय करायचं अकरा वह्यांची करायची आहे. टेबल पाठ असेल तर डायरेक्ट तुम्ही उत्तर काढू शकता पटकन. अकरा नव्वे नव्याण्णव म्हणजे नऊ वह्यांची किंमत किती येणार नव्याण्णव रुपये. ऑप्शन क्रमांक कोणता बरोबर आहे एक नंबर. आठवा प्रश्न बघा, पाच पूर्णांक एकशे दोन मीटर बरोबर किती सेंटीमीटर? पाच पूर्णांक एकशे दोन मीटर बरोबर किती सेंटीमीटर म्हटले, सेमीमध्ये काढायचं उत्तर आपल्याला. पहिला पाच मीटरचा काढू, हा देखील शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. पाच मीटर बरोबर किती पहिला काढू, पाच मीटर म्हणजे किती, पहिला एक मीटर बरोबर किती असतं शंभर सेमी, मग पाच मीटरचं किती येणार पाचशे सेमी येणार. आणि हे एकशे दोन म्हणजे काय, एकशे दोन म्हणजे एक मीटरचा अर्धा भाग. अर्धा भाग म्हणजे काय, एक मीटर बरोबर शंभर असेल तर त्याचा अर्धा भाग काय येणार पन्नास येणार. म्हणून आपण यांची बेरीज करायची, पाचशे अधिक पन्नास, शून्य पाच आणि हे पाच. उत्तर आपलं सेमी, जे वरती काय असेल ते खाली लिहायला कधीही विसरायचं नाही. उत्तर आपलं येणार पाचशे पन्नास सेमी, ऑप्शन क्रमांक तीन.
समजते ना सर्वांना माझं स्पष्टीकरण? पुढचा बघू प्रश्न नववा, दोन विषम संख्यांची बेरीज किती म्हटले. दोन विषम संख्या, विषम संख्या मी तुम्हाला सांगितले आहेत एक, तीन, पाच, सात आणि नऊ. आता ह्यामधील कोणत्याही दोन संख्यांची बेरीज करायची आपल्याला. बघू पहिली जर घेतली एक अधिक तीन किती येतं आपलं, चार येतं. दुसरी घेऊ पाच अधिक नऊ केलं, नऊ आणि पाच किती येतं, चौदा येतं. म्हणजे ह्या संख्या ज्या आपल्या आल्या चार आणि चौदा ह्या काय आहेत, समसंख्या आहेत. म्हणजे दोन विषम संख्यांची बेरीज जर केली तर आपल्याला काय मिळते, समसंख्या मिळते. म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हा आपला उत्तर बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न बघू, तीनशे पन्नास पैसे अधिक पाचशे पन्नास पैसे बरोबर किती रुपये म्हटलोय. तीनशे पन्नास पैसे अधिक पाचशे पन्नास पैसे, पैसे लिहायला विसरायचं नाही, इथं पण पैसे. यांची बेरीज करू, शून्य पाच अधिक पाच दहा, हातच्या एक, पाच तीन आठ आणि एक नऊ, नऊशे पैसे आले. पण आपल्याला पैशात रुपा पैशात उत्तर काढायचं आहे काय नाही आहे, त्यांनी विचारले रुपयामध्ये. मग ह्या नऊशे पैशाचं रुपयात रूपांतर करताना काय करायचं, पहिला हे माहीत पाहिजे की एक रुपये बरोबर किती, एक रुपये बरोबर शंभर पैसे असतात. मग एक शंभर पैसे म्हणजे एक रुपये, तर नऊशे पैसे म्हणजे किती रुपये आपले येणार, नऊ रुपये हे उत्तर येणार आपलं. ऑप्शन क्रमांक कोणता आहे बघा, ऑप्शन नऊशे पैसे, नव्वद रुपये, नऊशे रुपये यापैकी नाही आहे. ऑप्शनच आपला नाही आहे, म्हणजे उत्तर आपलं काय असणार आहे, यापैकी नाही आहे उत्तर असणार आहे. अकरावा प्रश्न बघा, खालीलपैकी अंशाधिक अपूर्णांक कोणता म्हटले. नऊ छेद अकरा अंशाधिक विचारले. दुसरा आहे एकोणीस छेद एकतीस, एकोणीस छेद एकतीस, तिसरा आहे त्रेपन्न छेद सॉरी त्रेपन्न छेद एकशे दोन आणि चौथा आहे यापैकी नाही. आपल्याला अंशाधिक काढायचा आहे. अंशाधिक म्हणजे ज्याचा अंश मोठा असतो, छेदापेक्षा अंश मोठा असतो तो असतो अंशाधिक. तर पहिल्या ह्याच्यात बघू नऊ छेद अकरा, अकरापेक्षा नववा अंश हा छोटा आहे, हा तर नाहीच आहे. एकतीसपेक्षा एकोणीस हा पण लहान आहे, परत एकशे दोनपेक्षा त्रेपन्न हा पण लहान आहे. म्हणजे आपले हे तिन्ही आपले काय आहेत, अंशाधिक नाहीत तर ते छेदाधिक अपूर्णांक आहेत. मग यापैकी नाही हे आपला ऑप्शन क्रमांक चौथा उत्तर बरोबर येणार. बारावा बघा, शंकूचा पाया कोणत्या आकाराचा असतो. शंकूचा पाया म्हटले, शंकू काढू आपण. हा शंकू झाला, हा शंकू म्हणजे आईस्क्रीमच्या कोनासारखा उलटा आईस्क्रीमचा कोन असतो, त्याला पण शंकू म्हणतो. आता तुम्हाला काय असतो, शंकूचा पाया म्हटले, शंकूचा वरचा भाग कसा आहे, त्रिकोणाकृती आहे. पहिला ऑप्शन आहे त्रिकोणाकृती, वर्तुळाकार, दंडाकृती आणि आयताकृती. दंडाकृती म्हणजे कसं येतं, असा येतो दंडाकृती, त्याला दंडाकृती म्हणून आपण. तर तो नाही, आयताकृती पण नाहीच आहे तो, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन हा असतो त्याचा पाया. हा पाया आपला काय आहे, वर्तुळाकार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन आपला येणार. तेरावा प्रश्न बघा, सहा आठवडे बरोबर किती दिवस म्हटले. सहा आठवडे बरोबर किती दिवस काढायचे आहेत. पहिला काय माहीत पाहिजे, एक आठवडा बरोबर किती दिवस सगळ्यांना माहीतच असणार. एक आठवडा बरोबर किती असतात आपले? सात दिवस. मग असे किती आठवडे आहेत? सहा आठवडे, म्हणून गुणुले सहा करायचं आपण. टेबल सर्वांना मा-, पाठ असायलाच पाहिजे, पंधरापर्यंत तरी नक्की असायलाच पाहिजे. सात सकम किती येते? सात सकम बेचाळीस दिवस येतात. आपलं उत्तर काय असणार आहे? बेचाळीस दिवस. ऑप्शन क्रमांक तीन आहे बघा. चौदावा प्रश्न आहे, दोन हजार चौसष्ट या संख्येतील शून्य या अंकाची स्थानिक किंमत. तेव्हा लक्षात ठेवायचं एक काय, शून्य या अंकाची स्थानिक किंमत काढायची. शून्य ह्या अंकाची कोणत्याही, शून्य कोणत्याही ठिकाणी असू दे, एकक दशक शतक हजार दश हजार कोणत्याही ठिकाणी असू दे, तर त्याची किंमत ही स्थानिक किंमत शून्यच येते. दर्शनी किंमत देखील तीच येते, फक्त स्थानिक किंमत काढताना शून्याची किंमत शून्यच येणार. म्हणजे चौदाव्या प्रश्नामधील ऑप्शन क्रमांक चार हा आपला बरोबर असणार आहे. पुढचा बघा पंधरावा प्रश्न आहे, दोन हजार सातशे एकसष्ट. मी संख्या वाचली, ही संख्या अक्षरात लिहा म्हटले. पहिला ऑप्शन आहे दोन हजार सातशे एकसष्ट, पहिलाच बरोबर आहे. दुसरा दोन हजार एकसष्ट नाही आहे, तो दोन हजार सातशे नाही आहे आणि दोन हजार सातशे आठ हा पण नाही आहे. म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक एक हा बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न बघू सोळावा, तीन हजार सहाशे सत्तर ही संख्या अंकात लिहा. तीन हजार म्हटले, हजार म्हटले की लक्षात घ्यायचं आपली संख्या चार अंकी आहे. तीन हजार सहाशे सत्तर म्हटले हे अशी संख्या आपली येणार. ऑप्शन क्रमांक दोन आहे बघा. सतरावा प्रश्न आहे, सहाशे अठ्ठ्याहत्तर या संख्येपूर्वी येणारी क्रमवार संख्या कोणती? सहाशे अठ्ठ्याहत्तर या संख्येपूर्वी म्हटले, या संख्येनंतर म्हणजे ती पुढची असणार, संख्येपूर्वी म्हणजे मागची, क्रमवार म्हणजे क्रमाने येणारी. आता सहाशे अठ्ठ्याहत्तरच्या पूर्वी काय येणार? सहाशे सत्याहत्तर, आणि जर संख्येनंतर म्हटलं तर सहाशे एकोणऐंशी. म्हणजे आपली संख्या कोणती आलेली आहे? सहाशे सत्याहत्तर. ऑप्शन क्रमांक आहे तीन. पुढचा बघा अठरावा, तीनशे एकोणनव्वद अधिक दोनशे दहा. तीनशे एकोणनव्वद अधिक दोनशे दहा, नऊ, आठ अधिक एक नऊ आणि तीन आणि दोन पाच, म्हणजे पाचशे नव्याण्णव. बेरजेची गणितं किंवा वा-, वजाबाकीची गणितं ही अशा पद्धतीनं उभ्या मांडणीनंच करायचं, कधीही चुकणार नाही तुमची. पाचशे नव्याण्णव ऑप्शन क्रमांक एक हा आपला बरोबर आलेला आहे. पुढचा प्रश्न बघू आपण, खालीलपैकी कोणती संख्या चारशे या संख्येमधून वजा केली असता आपल्याला मिळणारी संख्या तीनशे नव्याण्णव येईल. आता चारशे या संख्येमधून आपल्याला वजा करायचे आहे. का वजा करताना चारही ऑप्शन आपण वजा करून बघायचे, गडबड न करता. पहिला ऑप्शन आहे दहा, चारशेमधून दहा गेले तर आपले काय राहणार? शून्यमधून शून्य गेले शून्य, ह्या शून्यमधून एक जात नाही म्हणून आपण इथं काय समजतो? दहा समजतो. दहामधून एक गेला राहिला एक, इथं दहा समजलं म्हणून ह्याचा ह्याच्या इथं देतो तीनशे नव्वद, पहिला ऑप्शन येतच नाही. दुसरा ऑप्शन बघू, चारशेमधून नऊ गेले, चारशेमधून नऊ घालवायचे आहेत आपल्याला, ह्या शून्य म्हणजेच दहामधून नऊ गेले राहिला एक, परत ह्याच्या एक आला, परत दहामधून एक गेले राहिले नऊ, परत इथं ह्याच्या म्हणजे तीनशे एक्क्याण्णव नाही आहे. आपलं उत्तर किती यायला पाहिजे आहे?
तीनशे नव्याण्णव. मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा ऑप्शन आहे चारशेमधून नव्याण्णव घालवायचे आहेत आपल्याला. चारशेमधून नव्याण्णव घालवायचे आहेत. दहामधून नऊ गेले, राहिला एक. ह्या दहामधून परत ह्याच्या इथं आला, दहामधून दहा गेले शून्य, परत हिचा आजच्या तीनशे एक. हा पण नाही आपला उत्तर बरोबर. आणि शेवटचा ऑप्शन आहे आपला एक, म्हणजे चारशेमधून एक जर वजा केलं तर बघू, दहामधून एक गेला राहिले नऊ, परत ह्याच्या दहामधून एक गेला राहिले नऊ, परत ह्याच्या तीनशे नव्याण्णव आपलं उत्तर मिळालेलं आहे. ऑप्शन क्रमांक चार हा आपला बरोबर असणार आहे. म्हणजे चारशे या संख्येमधून एक वजा केलं तर आपल्याला उत्तर तीनशे नव्याण्णव येतं. विसावा प्रश्न आहे, जर स्टार बरोबर नऊ असेल तर स्टार गुणुले स्टार किती? म्हणजे स्टारची किंमत नऊ दिलेली आहे, असे स्टार गुणुले स्टार म्हणजे नऊ गुणुले नऊ करायचे. नऊ नऊचा किंवा नाईन नाईनचा किती येतो? एटी वन, म्हणजेच नवीन नाईन नऊ नव्वे नऊ नव्वे एक्क्याऐंशी येतं. एकविसावा प्रश्न आहे, जर एका टेनिस बॉलचे वजन पन्नास ग्रॅम असेल तर आठ टेनिस बॉलचे वजन किती? एका टेनिस बॉलचं किती आहे? पन्नास ग्रॅम आहे. पन्नास ग्रॅम आहे, त्यामुळे आठ टेनिस बॉलचे काढायचे, म्हणजेच काय एकाचे देऊन जास्तचे दे काढायचे आपल्याला, तर तेव्हा गुणाकार करायचा. आठ शून्य शून्य आठा पंचे चाळीस ग्रॅम, चारशे ग्रॅम, म्हणजेच किती आलं उत्तर आपलं? चारशे ग्रॅम. ऑप्शन क्रमांक तीन हा आपला बरोबर असणार आहे. बावीसावा प्रश्न आहे, मोठ्यात मोठी तीन अंकी समसंख्या कोणती? मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या मी तुम्हाला पहिला सांगितलेली, पहिला मोठ्यात मोठी संख्या कोणती तीन अंकी? नऊशे नव्याण्णव येते. मग त्याच्या याच्यामध्ये देखील सम आणि विषम काढायचे. आता ही संख्या कोणती झाली? इथं एकक स्थानी नऊ आहे, म्हणजे ही संख्या विषम संख्या झाली. आपल्याला सम काढायला सांगितलेली आहे. मग याच्या पाठीमागची घ्यायची नऊशे अठ्ठ्याण्णव, इथं आठ आहे म्हणजे ही सम झाली, म्हणून नऊशे अठ्ठ्याण्णव ही आपली तीन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या झाली. तेविसावा प्रश्न आहे, पावणे पाच रुपये पैशामध्ये कसे घ्याल म्हटले. पावणे पाच रुपये म्हटले. आता पहिला ऑप्शन बघू. तुम्हाला हे शब्दामध्ये एक एक मुलं कशी गडबड करतात म्हणजे समजत नाही त्यांना. तर पहिला प्रश्न बघू, चारशे पंच्याहत्तर पैसे आहेत, तर ह्याला काय म्हणतो आपण? चार रुपये. ह्याची विस्तारित रूप करताना आपण काय करणार? चार रुपये पंच्याहत्तर पैसे, म्हणजे हे चार रुपये आणि हे पंच्याहत्तर म्हणजे पाऊण. शंभर एक रुपये म्हणजे शंभर पैसे, शंभरचे चार भाग करतात तेव्हा पंचवीस हा आपला एक भाग येतो, पन्नास दोन आणि हा पंच्याहत्तर तीन भाग, म्हणजे ह्याला आपण पाऊण म्हणतो. हां, पाऊण म्हणतो. मग चार आणि पाऊण म्हणजेच किती झाले? पावणे पाच. म्हणजेच इथंच उत्तर आपल्याला मिळालं आहे पहिलाच ऑप्शन चारशे पंच्याहत्तर. तरी पण देखील आपण दुसरा प्रश्न बघ दुसरा ऑप्शन बघणार आहोत चारशे पंचवीस. चारशे पंचवीसचं काय करतो आपण? चार रुपये पंचवीस पैसे म्हणतो. पंचवीस हा पाव भाग झाला म्हणजे एक भाग, म्हणून त्याला आपण सव्वा चार रुपये म्हणणार.
तिसरा ऑप्शन आहे बघा पाच पाचशे पंच्याहत्तर पैसे म्हणजेच पाच रुपये पंच्याहत्तर पैसे. ह्याला आपण काय म्हणणार, पाचशे पंच्याहत्तर पैसे म्हणजेच पावणे सहा रुपये म्हणणार त्याला. चौथा आहे चारशे पन्नास पैसे. पन्नास म्हणजे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं पंचवीस हा एक भाग तर पन्नास हा अर्धा भाग झाला, म्हणजेच काय त्याला चार रुपये पन्नास पैसे. मग चार आणि अर्धा म्हणजे किती, साडेचार पैसे, सॉरी साडेचार रुपये होणार ते. आणि तसं शब्दात असता अंकात असताना चारशे पन्नास पैसे म्हणतो. चोवीसावा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत रेखांकित नसलेला भाग विचारलाय. रेखांकित नसलेला पहिला अशा आकृतीमध्ये मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं की अशा व्हिडिओमध्ये जेवढे चौकोन दिलेले आहेत ते पहिला मोजून घ्यायचे. पहिला मोजू आपण एक दोन तीन चार पाच, पाच आणि खाली चार आहेत म्हणजे पाच चौक वीस चौकोन आहेत. छेदामध्ये वीस असं ऑप्शन शोधायचं आहे. सगळे ऑप्शन वीसमध्ये आहेत, पण आपल्याला काय विचारलं आहे, रेखांकित नसलेला म्हणजे न रंगवलेला. न रंगवलेला भाग मोजू. ए वरचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा म्हणजे न रंगवलेले भाग किती आहेत तेरा. ऑप्शन क्रमांक दोन हा आपला बरोबर असणार आहे. पंचवीसावा प्रश्न बघा, दिलेल्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत असं म्हटलंय. आकृती बघा फक्त, अशी आहे आकृती. याच्यामध्ये त्रिकोण मोजायला सांगितले, हा एक, हा दोन, हा तीन, हा चार आणि हा मोठा एक झाला पाच. परत सहा सात आठ नऊ आणि हा मोठा एक झाला दहा. म्हणजे एकूण किती त्रिकोण झाले हे दहा. ऑप्शन क्रमांक चार. मी कसे मोजले लक्षात आले का बघा, मी लिहितच गेले एक दोन तीन चार आणि हा मोठा एक पाच, परत सहा सात आठ नऊ आणि हा खालचा एक मोठा दहा, असे एकूण दहा त्रिकोण आपल्याला इथे मिळालेले आहेत. सव्वीसावा प्रश्न आहे, अर्धा तास म्हणजे किती मिनिट. अर्धा तास आपल्याला काय करायचं आहे, अर्धा तास, अर्धा पाऊन पाव याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघू शकता VISION CLASSES च्या यूट्यूब चॅनेलला. अर्धा तास म्हणजे किती मिनिट विचारले. पहिल्याला आपल्याला का पहिला आपल्याला का माहीत पाहिजे, एक तास बरोबर कि काय असतं, एक तास बरोबर काय असतं, साठ मिनिट असतात. मग आपल्याला काय करायचं आहे, अर्धा तास विचारले. अर्धा तास म्हणजे एका तासात किती, साठ मिनिट असतात. मग साठ मिनिटाची अर्ध निमपट केली म्हणजे किंवा आपण ह्याला भागिले दोन न भागले तरी आपल्याला उत्तर येतं बेत्रिक सहा शून्य म्हणजेच तीस. तीस मिनिट हे आपले काय असणार आहेत, अर्धा तासाचे मिनिटं असणार आहेत. इथेच आपल्याला उत्तर सम मिळालं. समजलं काय बघा, अर्धा तास काढण्यासाठी मी काय केलं, पहिला एका तासाची किंमत लिहून घेतली साठ मिनिट. साठ मिनिट हे पूर्ण एका तासाचे मिनिटं आहेत ते आपल्याला अर्ध्या तासाचे काढायचे आहेत, म्हणून एकचा अर्धा भाग म्हणजेच आता साठचा अर्धा भाग तीस, म्हणजे साठची निमपट तीस येते, म्हणून तीस मिनिट हा आपला ऑप्शन बरोबर असणार आहे. ऑप्शन क्रमांक एक आहे बघा.
सत्तावीसावा प्रश्न आहे, आकृतीत एकूण किती आयत आहेत म्हटले. आकृती कशी आहे बघा, आयत विचारले आहेत. आता आपण मोजताना मोजतो की एक, दोन आणि तीन, तीनच आयत आहेत असं म्हणतो, पण ह्या आयत तीनच नसतात, तर मोठा धरायला आपण विसरतो. हा तीन, हा चार आणि हा एक पाच आणि हा एक सहा, असा देखील आपण मोजू शकतो. आणखीन एक पद्धत म्हणजे याची बेरीज करायची आपण, एक अधिक दोन अधिक तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, म्हणजे एकूण आयत किती आहे त्याच्यात सहा आहेत. लक्षात येते ना? चला अठ्ठावीसावा प्रश्न बघू. लीप वर्षात मे महिन्यात किती दिवस असतात? तर लीप वर्ष म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जे चार वर्षांनी बदलतं, चार वर्षांनी पाठीमागं जे येतं ते आणि चार वर्षांनी पुढं जातं तो ते वर्ष असतं लीप वर्ष आपलं. आता लीप वर्षात मे महिन्यात विचारले, लीप वर्षामध्ये फक्त फेब्रुवारी महिन्यात दिवस बदलतात. म्हणजे काय, फे जर साध्या वर्षात अठ्ठावीस दिवस असतील फेब्रुवारी महिन्यात म्हटलं तर लीप वर्षात एक दिवस जादा असतो, म्हणून फेब्रुवारी महिन्यात एकोणतीस दिवस असतात. मे महिन्यात आहे तेवढेच दिवस राहणार, त्याच्यात काही बदल होणार नाहीत. पहिला ऑप्शन आहे अठ्ठावीस, दुसरा आहे एकोणतीस, तीस आणि चौथा ऑप्शन आहे एकतीस. म्हणजे लीप वर्षात दुसरा कोणत्याही महिन्यात बदल होत नाही, फक्त फेब्रुवारी महिन्यात बदल होतो. चौथा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न बघू एकोण एकोणतीसावा, खालीलपैकी कोणत्या संख्येत सात हा अंक सहस्त्र स्थानी आहे म्हटले. सहस्त्र स्थान म्हणजे कोणतं? हजार स्थानी. संख्या उगाच लिहायला पाहिजे काय? बघू लिहायला, तरी पण मला ऑप्शन कोणता बरोबर वाटतोय? तिसरा आहे सात हजार दोनशे चोपन्न. म्हणजेच काय सहस्त्रस्थानी कोणता अंक सांगितलाय? सात हा अंक. हा एकक, दशक, शतक आणि हजार. हजार म्हणजेच सहस्त्र असतं. मग शतक स्थानी सात हा अंक आहे आपला, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन येणार आहे. तिसरा प्रश्न बघा, नऊ हजार वीस ही संख्या अक्षरात लिहा. मी वाचूनच दाखवली, नऊ हजार वीस ऑप्शन क्रमांक चार आहे. एकतीसावा बघा, आठशे चार ही संख्या अंकात कशी लिहाल? शे म्हटलं की शतक म्हणजेच तीन अंकी संख्या, आठशे चार ऑप्शन क्रमांक दोन हा आपला ऑप्शन बरोबर असणार आहे.